तुमच्यामध्ये सर्वात मोठी चूक काय होते माहिती आहे का? म्हणजे तुम्हाला यश का नाही मिळत, तर त्याचा सर्वात मोठं कारण हा आहे की आपण काय करतो, आपल्या शेड्यूलला स्टिक राहत नाही. ओके, कारण तुमचा अभ्यास झालेला आहे, सगळे येते, तुम्हाला सगळं माहीत आहे, तुम्हाला प्रत्येक पेपरामध्ये 85+ मार्क पडतायत, तुमचं ग्राउंड पण चांगलं चाललंय, परंतु ह्याच्यामध्ये वर खाली होत असल्यामुळेच आपण अयशस्वी होतो. माझ्याबरोबर भरपूर वेळा झालेलं आहे. जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, बरेच आपले तयारी करणारे मित्र मला म्हणत होते, सर आम्हाला पहिल्याच प्रयत्नात पोलीस व्हायचं आहे, काहीतरी कानमंत्र द्या. तर आज आपण या व्हिडिओ मार्फत पहिल्याच प्रयत्नात पोलीस कसं होऊ शकते याचे काही महत्त्वाचे टिप्स, काही कानमंत्र तुम्हाला देतोय. हे जर तुम्ही फॉलो केलात तर मला असं वाटते की आपण यशाच्या पायरीपर्यंत नक्कीच पोहोचू शकतो. बघा काय काय या संबंधित प्रश्न आहेत, ते प्रश्न आधी बघूया आणि मग कसं काय करायचं हे समजून घेऊया. तर सर्वात पहिला प्रश्न आहे की कोणाला शक्य आहे, कोणाला शक्य आहे? तसं जर पाहिलं तर हे सगळ्यांना शक्य आहे. माणूस हा इतका भयंकर आणि इतका विचित्र प्राणी आहे की तो काहीही करू शकतो. फक्त त्याला काय पाहिजे माहिती आहे का? इथून तयारी पाहिजे. आलं का लक्षात? जो इथून तयारी करतो ना तो 100% होऊ शकतो. नाहीतर मग तुम्ही किती प्रयत्न करा, इथून तुमची तयारी नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही. असो तरी बघा, आपल्याकडे काही गट आहेत, आपल्याकडे जुनी लोक आहेत ज्यांनी मागील 2-3 भरती दिलेली आहे किंवा मागील 2-3 वर्षापासून तयारी करतायत, तो गट आहे. आत्ता आत्ता 12वी झालेले नुकतेच आणि भरती आली आहे, फॉर्म भरताय. नेक्स्ट आहे, असेच उठून आलेले आहेत. म्हणजे काय झाले माहितीये का, मोठी मेगा भरती आहे, काहीच माहित नाही आणि कसलं काहीच नाही, फक्त काय एक फॉर्म भरायचा, एक अर्ज करायचा, मम्मी पप्पाने पाठवलेलं आहे, कोणीतरी सजेस्ट केलेलं आहे, कोणतरी काहीतरी सांगतोय, माझ्या पोराला मला पोलीस बनवायचा आत्ता माहीत पडलेलं आहे फॉर्म आल्यावर. अशी बरीच लोक आपल्याला इथे दिसणार आहेत. मागील 6 महिन्यापासून तरी तयारी करतायत अशी पण काही लोक आहेत. आता मी तुम्हाला सांगतो, जर पोलीस व्हायचं असेल ना तर मी सांगतो की मागील 6 महिन्यांपासून पण अगदी काटेकोरपणे आणि व्यवस्थित ज्यांनी तयारी केली असेल तो होऊ शकतो. मग 12वी झालेले पास होऊ शकतात का? हो. का माहितीये का? एक तर यंग पोर आहेत, नवीन जोश असतो, अभ्यासाच्या मध्ये ते लोक ऑलरेडी आहेत. आपली पोलीस भरती 12वीच्या बेसिसवर आहे, अभ्यास त्यांचा झालेला आहे, यंग असल्यामुळे फिजिकलमध्ये पण स्ट्रॉंग आहेत आणि लगेच बघा तुम्ही लगेच ते तयारी करून यशस्वी होऊ शकतात. मागील जे टॉपर आहेत ना ते 12वीचे टॉपर आहेत. आलं का लक्षात? जुने आहेत. आता ह्यामध्ये पण 2 प्रकारचे जुने झालेत.
एक जे रेग्युलर तयारी करतायत, जे रेग्युलर आहेत, ओके, आणि एक 1989च्यांना संधी मिळालेली आहे. आपले दादा <laughs> 1989 पासून संधी मिळालेली आहे, त्यांनी कुठेतरी सोडलं होतं, आता त्यांना धावायला होत नाही, आता त्यांना पोट सुटलेलं आहे, सगळे त्रास आहेत, तर त्यांची पण शक्यता थोडीशी कमी आहे, म्हणजे होऊ शकते पण शक्यता थोडीशी कमी आहे, म्हणजे कोणी ज्यांनी एकदमच सोडलं होतं त्यांनी. नेक्स्ट आहे कसे शक्य आहे, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात पोलीस होणे कसे शक्य आहे. तर आपण दोन प्रकारचं नियोजन आखतो. एक असतं आपल्या अभ्यासाचे नियोजन असले पाहिजे, एक दिवसाचे नियोजन असले पाहिजे. ओके, तुम्हाला मी एक शेड्यूल बनवून दिलेला आहे, पाहिजे तर परत एक शेड्यूल बनवून देईन. त्या प्रकारे तुम्ही अभ्यासाचे नियोजन करा आणि दिवसाचे नियोजन करा. अभ्यासाच्या नियोजनामध्ये आपण 15-15 दिवसाचं स्लॉटचं तयारी चालू आहे. ओके, आता आपला तिसरा स्लॉट मी दिलेला आहे, तशा प्रकारे पण तुम्ही अभ्यास करू शकताय. आणि दिवसाचे नियोजन याच्यावर ऑलरेडी एक व्हिडिओ आहे, पाहिजे तर परत एक व्हिडिओ देईन आणि तुम्ही त्या दिवसाच्या जीकेचा स्लॉट, मॅथ्सचा स्लॉट, पेपर प्रॅक्टिसचा स्लॉट, असे सगळे स्लॉट पाडून तुम्ही दिवसाचा अभ्यास करू शकताय. मित्रांनो आपला तिसरा प्रश्न आहे की पहिल्याच प्रयत्नात पोलीस व्हायचं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. बघा, आपल्याकडे दोन गट आहेत, एक नवीन गट आहे, एक जुनं गट आहे. ओके, आता जे जुने आहेत, जे 2-3 वर्षापासून अभ्यास केलेले आहेत किंवा 2-3 भरती दिलेले आहेत, जे रेग्युलर आहेत त्यांचा 90% तरी अभ्यास झालेला आहे. आता त्यांना काय पाहिजे? आता त्यांना पाहिजे की तुम्ही तुमच्या शेड्यूलला स्टिक राहा, म्हणजे चिपकून राहा. बऱ्याचदा माझ्याकडून पण व्हायचं की मी शेड्यूल आहे ना सारखा सारखा चेंज करायचो, अरे आज हे करायचं, आज ते करायचं, आज असं करायचं, आज तसं करायचं. नाही, तुमचं शेड्यूल हा फिक्स असला पाहिजे. तुमच्यामध्ये सर्वात मोठी चूक काय होतं माहिती आहे का, म्हणजे तुम्हाला यश का नाही मिळत, तर त्याचा सर्वात मोठं कारण हा आहे की आपण काय करतो, आपल्या शेड्यूलला स्टिक राहत नाही. ओके, कारण तुमचा अभ्यास झालेला आहे, सगळे येते, तुम्हाला सगळं माहीत आहे, तुम्हाला प्रत्येक पेपरामध्ये 85+ मार्क पडतायत, तुमचं ग्राउंड पण चांगलं चाललंय, परंतु ह्याच्यामध्ये वर खाली होत असल्यामुळेच आपण अयशस्वी होतो. माझ्याबरोबर भरपूर वेळा झालेलं आहे. ओके, नेक्स्ट आहे तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजनाची गरज आहे. जितके जास्त रिव्हिजन कराल तेवढं तुमच्यासाठी बेस्ट राहील. नेक्स्ट आहे प्रॅक्टिस. तुम्हाला प्रॅक्टिस भरपूर करावी लागेल, मॅथ्सची प्रॅक्टिस करावी लागेल, ग्राउंडच्या बाबतीत पण 2-2 टाइम प्रॅक्टिस करावी लागेल जर तुमचा ग्राउंड हा 41च्या खाली असेल तर. ओके, माझं ग्राउंड 45 होतं तरी मी 2-2 टाइम प्रॅक्टिस करत होता, कारण मला कुठल्याही परिस्थितीत रिस्क घ्यायचा नव्हता, यशस्वी व्हायचं होतं. ग्राउंड 45-47चा टार्गेट ठेवला होता आणि त्या अनुषंगाने 2-2 टाइम प्रॅक्टिस करायचो. म्हणून तुम्हाला देखील दोन दोन टाइम प्रॅक्टिस करावीच लागणार आहे. मॅथ्सची पण प्रॅक्टिस तुम्हाला रेग्युलर बेसिसवर करावी लागणार आहे, कारण आता तुम्हाला मॅथ्स येत आहेत. समजलं? नेक्स्ट आहे, तुम्हाला मिक्स MCQची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावी लागेल. जेवढे जास्त प्रश्न तुम्ही नजरेखालून घालाल तेवढं जास्त तुमचा IQ level वाढेल, तेवढा जास्त तुमचा अभ्यास वाढेल. ओके, आता मार्केटमध्ये खूप सारे नवनवीन पुस्तकं येत आहेत. नवनवीन पुस्तकाच्या भानगडीत तुम्ही पडायचं नाही. तुमच्याकडे जे सोर्सेस आहेत, जे वाचलेलं आहे, बस त्यालाच उचला आणि रिपीट करा. आलं लक्षात? जेवढे जास्त MCQ तुम्ही वाचाल तेवढं तुमचा अभ्यासात सुधारणा होईल. नेक्स्ट आहे टेस्ट your self. तुम्हाला टेस्ट करायचं आहे फिजिकलला पण आणि लेखीला पण. फिजिकलला डेमो द्या, वेगवेगळ्या ठिकाणी जा, डेमो द्या, तुमचा हप्त्यातून डेमो घ्या, तुमची प्रोग्रेस काय होते ते बघा. ओके, आणि अभ्यासाच्या बाबतीत पण दररोज एक टेस्ट सोडवा, किमान एक टेस्ट. आता बरेच लोक 4-4 5-5 टेस्ट सोडवत आहेत. अरे काय गरज आहे 4-4 5-5 टेस्टची? तुमच्या नॉलेजमध्ये वाढ होत नाही आहे. टेस्ट का सोडवतात माहिती आहे का? हेच लोकांना समजत नाही. लोक म्हणतात टेस्ट सोडून अभ्यास होतो. टेस्ट सोडून अभ्यास होत नाही. टेस्ट का आपण सोडवतो की आपलं बाबा काय चाललंय, किती प्रोग्रेस आहे हे बघण्यासाठी आपण टेस्ट सोडवतो. कधी शांतपणे बसा आणि विचार करा की मी 5-5 टेस्ट सोडवल्याने माझ्या अभ्यासात प्रोग्रेस होते का? होत नाही. ओके, तर तुम्ही जे जुने लोक आहेत यांनी फक्त एवढं सगळ्या गोष्टी फॉलो करा, तुम्हाला 100% पहिल्या प्रयत्नात, जर पहिला असेल तर, नाहीतर मग ह्याच प्रयत्नात तुम्हाला यश मिळणार आहे. नवीन लोकांनी सर्वात पहिला मित्रांनो तुम्हाला एखादा क्लास लावणं अनिवार्य आहे. का माहित आहे का? कारण आता तुम्ही आहे झिरो, तुम्हाला कसलंच काहीच माहित नाही. माहित असेल तरी तुम्हाला क्लास लावायलाच लागेल. मग क्लास दोन प्रकारचे आहेत. एक आहे ऑफलाईन क्लास, म्हणजे थेट त्या ह्याच्यामध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं, आणि एक आहे ऑनलाईन क्लास. बऱ्याच लोकांना काय होते, सर ऑफलाईन मी लावत नाही, ऑफलाईन मला जमत नाही, तिकडे खूप टाइमपास होतो, हे होतो, ते होतो, असं होतो, तसं होतं. मग बरेच लोक ऑनलाईन क्लासेस लावतात. मग ऑनलाईन पण लावता येईल, परंतु मग तुमचं फिजिकल होणार नाही. ऑनलाईन क्लासेसमधून तुम्हाला एखादं लेक्चर वगैरे घेता येईल तेवढंच. मग तुम्ही तसं पण करू शकता. काय करा, अभ्यासाच्या बाबतीत ऑनलाईन लावा आणि फिजिकलच्या बाबतीत फिजिकलचा एखादा क्लास लावला पाहिजे. ओके, असं मला प्रत्येकाला सांगायचं की तुम्ही नवीन आहेत क्लास लावा. ओके, कारण वेळ पण आता जास्त नाही आहे, तेवढं तुम्ही एक चांगलं क्लास बघा. बरेच लोक तुम्हाला सांगतो अशी लोक आलेले आहेत, अकॅडमी चालू केलेले आहेत, ज्यांना कसलं काय माहीत नाही, काहीच माहीत नाही आणि चालू केलेले आहे, नुसते दांडे घेऊन फिरतायत, दाखवतायत आम्ही वस्ताद आहेत. अशा लोकांकडे लावायचं नाही. एक नामवंत आहे, एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, थोडीशी फीस जास्त जाते चालेल, परंतु अशा व्यक्तीकडे जा ज्याला नॉलेज आहे, ज्याचा चांगला रिझल्ट आहे आणि रिझल्ट हा फॅक्च्युअल आहे. बरेच लोक फक्त बॅनरबाजी करतात, दाखवतात की 100 लोक झालेले आहेत, त्यांच्याकडे जाऊ नका.
बघा, तर अशा प्रकारे तुम्ही सर्वात पहिलं क्लास लावा. दुसरं आहे, तुम्ही क्लास लावो किंवा न लाव, पण अभ्यासक्रम समजून घ्यायला पाहिजे. आता नाही लावला तर तुम्हाला असं वाटतं की मी सेल्फ घरी राहून आत्ताच्या दमात तयारी करेन, तर शक्य नाही, स्पर्धा खूप वाढलेली आहे. ओके, सेल्फ जे जीवन आहेत त्यांना शोभते, कारण त्यांना सगळं माहीत आहे, आता ते सेल्फ करू शकतात, त्यांना क्लासची गरज नाही. पण तुम्ही नवीन आहेत, तुम्हाला क्लास लावावा लागेल. अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे. अभ्यासक्रम समजलं नाही तर तुम्हाला काय वाचायचंय, कसं वाचायचंय, किती वाचायचंय हे कळणार नाही आणि बस जे येईल समोर ते ठोकत जा, असं करायचं नाही. तुम्हाला अभ्यासक्रम समजायचा आहे. अभ्यासक्रम समजण्यासाठी वर्दीचा राजमार्ग हे पुस्तक आहे किंवा सह्याद्रीचा ठोकळा हे पुस्तक आहे. त्याच्यामध्ये जी अनुक्रमणिका आहे ती अनुक्रमणिका बघा, त्याच्यात प्रत्येक विषयाचे एका ठिकाणी आहे. म्हणजे काय, प्रत्येक वेगवेगळी पुस्तकं घेऊन अनुक्रमणिका चेक करण्यापेक्षा एक ते पुस्तक घेतलं तर त्याच्यामध्ये सगळं अनुक्रमणिका आहे. तर तिकडे कसं आहे, गणिताला कोणकोणते सब्जेक्ट्स आहेत सगळे लाईनी वाईज 16-17 सब्जेक्ट असतील. बुद्धिमत्ताला 16-17 सब्जेक्ट आहेत, मराठी व्याकरण 16-17 सब्जेक्ट आहेत, शब्दसंग्रह आहे तिथे आहे, आणि GK बद्दल पण काय काय आहे ते सगळं आहे. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सगळं अनुक्रमणिका मिळून जाते आणि ती पाहणे तुमच्यासाठी गरजेचं आहे. मग अभ्यासक्रम समजून घ्या. अभ्यासक्रम समजला तर दिशा समजते आणि दिशा समजली तर आपण व्यवस्थित चालतो. समजलं? नेक्स्ट आहे, तुम्हाला वाचन करावं लागेल. तुम्हाला दोन गोष्टी जास्तीत जास्त करायचं, एक वाचन करायचंय आणि एक मॅथ्स आणि रिझनिंग प्रॅक्टिस करायचे. ओके, मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, काही ठराविक पुस्तकं मी जी सांगेन तीच पुस्तकं तुम्हाला वापरायचे. तुम्ही आता मार्केटमधून जास्त पुस्तकं घेऊ नका, कारण तुमच्याकडे आता इतका वेळ नाही की मी 1760 पुस्तकं आणतो, सगळं वाचून काढतो, एवढा तुमच्याकडे टाइम नाही. तुम्ही काय करा, ठराविक 3 ते 4 पुस्तकं मी तुम्हाला रेकमेंड करेन, तीच घ्या आणि तुमच्या अभ्यासाला वाचायला सुरुवात करा. ओके, मी सांगेन तुम्हाला नंतर. प्रॅक्टिस मी तुम्हाला सांगितलं, मॅथ्स रिझनिंगची तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागेल. ग्राउंड पण तुम्हाला एक टाइम सुरुवातीला करावा लागेल, एकदम नवीन असाल तर, कारण तुम्हाला 2-2 टाइम प्रॅक्टिस करायची नाही, नाहीतर तुम्ही येणाऱ्या फिजिकलच्याच टायमाला एकदम लॉक होऊन जाल. आलं लक्षात? तर तुम्ही एक टाइम प्रॅक्टिस करा, जास्त हेवी पण करू नका, light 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 practice करा. त्याचा पण एक शेड्यूल मी तुम्हाला बनवून देईन. दररोज एक टेस्ट सोडवा. तुम्हाला टेस्ट सोडवणं गरजेचं आहे, का माहिती आहे का? कारण आता तुम्हाला मार्क नाही पडणार, कारण तुमचा अभ्यासच नाहीये, तुम्हाला काय माहीतच नाही. तुम्हाला 30-40, माझ्याकडे पण पोरं येतात अभ्यासाला, त्यांना मी बघतो, त्यांना 40-50 असेच मार्क मिळतात, खूपच गेला तर 60. ओके, मग तुम्हाला हे समजते की बाबा पोलीस भरतीला असे असे प्रश्न येतात आणि मला त्याला असे असे टॅकल करायचे. आता अभ्यास कमी असल्यामुळेच तुम्हाला मार्क कमी येत आहेत. ओके, पण जसजसा तुमचा अभ्यास ग्रो होईल ना तसतसे तुमचे मार्क पण ग्रो होणार. म्हणून तुम्हाला दररोज एक क्लासची टेस्ट सोडवायची आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही तयारी केली तर मला असं वाटते की पहिलाच प्रयत्न तुम्ही यशस्वी होऊ शकतात किंवा यंदाच्या भरतीत तुम्ही यशस्वी होऊ शकतात. ओके, बुक लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देतो, ते तुम्ही बघा आणि तेवढेच पुस्तकं वाचा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. Jai Hind.